नाशिक रोड परिसरातील राहणाऱ्या बनसोडे दाम्पत्य नुकतेच पुण्याहून नाशिकला रोडला शिफ्ट झाले असता रोडनं जात असताना अचानक मोटरसायकलवरून त्याच्या गळ्यातील सोन्याची माळ खेचून नेली. त्याचबरोबर नाशिक रोड पोलीस ठाण्यात माहिती देताच पोलिसांच्या दक्षतेमुळे आणि सतर्कतेमुळे सदर महिलेचे चोरी गेलेले गुन्ह्यातील सोन्याचा ऐवज परत मिळाले. या ठिकाणी त्यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली. त्याबद्दल नाशिकरोड पोलीस ठाणे यांचे आभार मानले. त्यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. वृत्तसंकलन अधिकार न्यूज, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक रोड, नाशिक.
दिनांक एक तारखेला अ, साधारणतः सायंकाळी साडेसातच्या दरम्यान आमच्या डी बी स्टाफचे अ, जे अंमलदार आहेत ते सिन्नर फाटा या ठिकाणी असणारे सिटी बस लिंक स्टॉपच्या जवळ शंकर मंदिर आहे, त्या ठिकाणी त्यांना दोन संशयित इसम अ, मिळून आलेले आहेत. ह्या संशयित इसमाकडे अधिक अ, त्यांनी चौकशी केली असता त्यांना ते संशयास्पद अ, असल्याचे जाणवले नाही. त्यांनी आमचे तपास पथकाचे वरिष्ठ अधिकारी श्रीयुत सूर्यवंशी साहेब आणि मी स्वतः तसेच आमचा इतर डी बी स्टाफ आम्ही तिथे घेऊन गेलो. त्या इसमांची अ, सखोल चौकशी केली असता त्यांच्याकडे नाशिक रोड अ, परिसरातील जेल रोड भागातील दोन चेन स्नॅचिंग ह्या अ, त्यांनी केल्याचं निष्पन्न झालं. त्याच्यातलं जे सोनं होतं त्यांनी ते वितळवलेलं त्यांच्याकडे ते आढळून आलेलं. त्याच्यामध्ये आपण ते सर्व अ, दोन पंचाच्या समक्ष जप्त केलं. सदरचे आरोपी आपण अटक केलेले आहेत. त्यांना अ, आज रोजीपर्यंत पोलीस कस्टडीमध्ये ठेवण्यात आलेलं आहे आणि पुढील तपास माननीय वरिष्ठांच्या आदेशाने या ठिकाणी चालू आहे.
प्रथम मी सांगतो की मी आणि माझी पत्नी आणि अ, माझ्या पत्नीचा भाचा रविवारी, मागच्या रविवारी आम्ही अ, अ, शिवाजीनगर येथे मंजुळा मंगल कार्याच्या समोर अ, उसाचा रस पिण्यासाठी गेलो आणि त्याच्यानंतर आम्ही घरी रिटर्न येत असताना आम्ही राहायला मॉडेल कॉलनी मॉडेल कॉलनी आणि शिवाजी मंग अ, शिवाजीनगरचं अंतर एकदम दोन मिनटाचं आहे. तर त्या हिशोबाने आम्ही गेलो घरी. अ, गण अ, घर घराच्या मागे विघ्नहार अ, घराच्या जवळ विघ्नहर्ता मंदिर आहे, त्याच्याजवळ आमचं फ्लॅट आहे. तर आम्ही मागं टर्न मारणार तितक्यात दोन चोर आले आणि त्या चोरांनी माझ्या, मी मागं होतो थोडं आणि माझ्या पत्नीच्या ग- अ, मागू मागील बाजून येऊन गळ्यातून हिसकवून टाकलं. त्याच्यानंतर आम्ही ऑनलाईन कंप्लेंट केली. त्याच्यानंतर तिथं मी पोलीस अ, सर्व साहेब लोकांचे आभार मानतो. त्या दिवशी पहिल्यांदा मी मॉडेल कॉलेज लहानसं मोठं झालं, पण पहिल्यांदा पन्नास पोलीस मी माझ्या आयुष्यात तिथं बघितले. इतकी फास्ट सर्व्हिस. तिथं मोठमोठे सर्व अधिकारी अ, तिथं आले. पन्नास एक इन्स्पेक्टर आले तिथं आणि खूप छान रीतीने प अ, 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 आमची कंप्लेंट नोंदवली. फुटेज फुटेज काढायला लगेच सगळे धावले प्रत्येकाचे. त्याच्यानंतर आम्हाला इथं अ, त्यांच्या स्वतःच्या गाडीत घेऊन आले, कंप्लेंट नोंदवली. इथं आम्ही कंप्लेंट नोंदवली रात्री दीड दोन वाजेपर्यंत. आणि एक साहेब होते, अ, ते सुद्धा बोलले, मग आम्हाला उशीर झाला तर म्हणे यांना गाडी सोडवायला. खूप छान रीतीने आम्हाला रात्री ते दोन वाजता गाड्या पती पत्नीला गाडी सोडवायला आली. आणि मी विशेषरित्या आभार प्रदर्शन करतो की police in inspector Ashok Giri Saheb, A P I Praveen Suryavanshi Saheb, P S I Pandit Ayre साहेब, तपास पथकमधील सर्व अंमलदार, अ, नाशिकरोड पोलीस स्टेशन अ, विजय टेंबर पोलीस हवालदार साहेब, अ, पोलीस कॉन्स्टेबल विशाल कुवर साहेब यांचं खूप चांगलं आणि योग्य मार्गदर्शन घडलं या केसमध्ये अ, विशाल साहेब अ, कुवर यांचे, म्हणून त्यांचेसुद्धा मी आभार मानतो. समाधान वाजे साहेब यांचेसुद्धा मी आभार मानतो. अ, नाना पानसरे साहेब यांचेसुद्धा मी आभार मानतो. अजय देशमुख साहेब यांचेसुद्धा आभार मानतो. नितीन भामरे साहेब यांचे सुबे यांचेसुद्धा मी आभार मानतो. आणि हे सर्व डिपार्टमेंट नाशिक रोड आज म्हणजे मी अ, अ, पहिल्यांदा बघितलं. आपण एखादा ऑडिओ पिक्चर बघतो, बाजीराव सिंगम ते पिक्चर, पण मी जी योजना जे काही अ, पिक्चरमध्ये हा तीन तासाचा पडदा असतो, पण ह्या सर्व टीमनी अ, एकदम खरंच बाजीराव सिंगमसारखी भूमिका आमच्या पती पत्नीच्या डोळ्यासमोर अ, केलेली आहे. म्हणून मी या सर्व टीमचे अ, विशेषरित्या अ, पंडित आयरे साहेब हे तर खरंच बाजीराव सिंगम आहे. त्यांनी एकदम सकाळपासून पाच सहा वाजेपासून आमच्या पती पत्नीचे एकदम कॉन्टॅक्टमध्ये होते, सारखे केसचे अपडेट देत होते आम्हाला. म्हणून मी नाशिक रोड अ, पोलीस स्टेशनचे पूर्ण अ, पूर्ण अ, टीमचे आणि सर्व पदाधिकाऱ्यांचे मी मनापासून.
सांगा आधी.
माझं नाव संगीता अजय बनसोडे. मी आठ दिवसापूर्वीच इथे आले नाशिकला. ॲक्च्युली मी पुण्यामध्ये असते आणि आठ दिवसापूर्वी आम्ही मी इथे आले. हे माझा माझा भाचा आहे, ह्याच्यासोबत मी इथे आले आणि आम्ही संडेला गन्ना ज्यूस पिण्यासाठी आलो होतो. ज्यूस पिला आणि आम्ही आमच्या मॉडेल कॉलनीमध्ये राहतो नाशिक रोडला. तिथे आम्ही घरीच आलो होतो आणि कुठून कसे ते मुलं आले बाईकवर ते काय माहिती नाही, कसं घेतलं ते पण माहिती नाही. ज्यावेळेस मी अशी चालत होते रस्त्याने आणि पाठीमागे बॅक साईडला यांना फोन आला म्हणून हे थोडं थोडंसं अंतर पडलं आणि हे हा बाळ पण त्यांच्याबरोबरच होता आणि त्यांनी असं फ्रंट साईडने आले, पण खूप फोकस होता. माझ्या मनातही नाही की असं काय करणार ते. आणि ज्यावेळेस ते बॅक साईडला गेले त्यांनी असं उजव्या साईडनी ओढून घेतलं जोरात, तर मला इथं असं जोरात त्यांचे नखं वगैरे लागले. मी असं पटकन पाहिलं तर माझं सोनं गायब होतं. मी इतके ओरडले की माझं सोनं गेलं, सोनं गेलं. मग माझे हसबंड आणि हा हे बाळ लगेच पळाले. आम्ही खूप पळालो. सगळे मुलं तिकडचे कॉलनीमध्ये एक पन्नास साठ जमा झाले. मी एकशे बारावरती लगेच फोन केला आणि पोलीस डिपार्टमेंटचे मनापासून आभार मानते की आमच्या पुण्यातही अशा घटना घडतात, पण एवढे पोलिससुद्धा जमत नाही. पण क्राईमवाले म्हणा, इकडचे नाशिक पोलीस, सगळ्यांच्या टीम इतक्या पटापट आल्या त्या ठिकाणी आणि मला त्यांनी सर्वांनी धीर दिला, सगळं काय केलं, दुसऱ्या दिवशी पंच केलं तिथे. आणि त्या दिवशीसुद्धा सगळे पोलीस डिपार्टमेंट अकरा साडे अकरा पण माझ्यासोबत त्या एरियात होते. आम्हाला ते साडे अकरा वाजता इथे घेऊन आले नाशिक पोलीस चौकीमध्ये आणि सगळं त्यांनी माझी विचारपूस केली, सगळे पेपर्स बनवले. रात्री दीडपर्यंत आम्ही इथं होतो. एवढं चांगलं कॉपरेट केलं आम्हाला त्यांनी की मी मनापासून सगळ्या टीमचे आभार मानते. आणि त्यांनी आम्हाला पिकअप तर केलंच केलं, पण ड्रॉपसुद्धा केलं घरी. आणि खरंच एवढं चांगली स- म्हणजे सर्व्हिस मी कुठं पाहिली नाही पोलीस डिपार्टमेंटमध्ये. ॲक्च्युली मी तर खूप घाबरते, ड्रेस पाहिला तरी घाबरते, काय बोलायचं काय नाही. पण इथे एक मला फॅमिली असल्यासारखंच वाटायला लागलं. मी कुणालाच घाबरलेली नाही आहे, कारण प्रत्येकाचा स्वभाव इतका चांगला आहे. कारण आमच्या पुण्यामध्ये तर पोलिसांशी काय बोलावं हे पण कळत नाही, खूप ते टफमध्ये बोलतात. पण इकडं सर्वांनी मला खूप म्हणजे कॉपरेट केलं. मनापासून सगळ्या डिपार्टमेंटचे मी आभार मानते. आणि मी असंच सांगते सर्वांना की माझं सोनं मिळवायला जशी मदत केली, अनेक अशा स्त्रिया असेल त्या खूप म्हणजे मुली अ, एक अ, स्त्रियांचं असतं की एक छो छोटी जरी शंभर रुपये हरवले तर खूप हळहळ लागते. मी संडेपासून झोपलेली नाही आहे. ज्यावेळेस काल आहिरे सरांचा फोन आला, त्यांना गुड मॉर्निंग केलं. मी आजारी होते आणि डॉक्टर माझ्या घरी आलेत मला चेकअप करायला. तर ते म्हणले की तुमचं हृदय खूपच नाजूक झाले, खूप हलतंय, तर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. बी पी लो झाला होता, पण त्याही परिस्थितीमध्ये सोनं कधी भेटेल, सगळं लक्ष माझं इकडे लागलं होतं. ज्यावेळेस काल सरांना फक्त गुड मॉर्निंगचा मेसेज टाकला आणि सरांनी थोड्या वेळात फोन आला. मला माहिती नव्हतं की फोन कशासाठी आला. आणि मी फक्त सगळ्या डिपार्टमेंटसाठी खूप मनापासून माझ्या येशूकडे प्रार्थना करत होते की देवबाप्पा सगळ्यांना सहाय्य कर. पोलीस जरी ते गेले तरी ह्याच एरियात लपतील, कुठेही लपू दे, पण सगळ्या डिपार्टमेंटचं लक्ष त्यांच्याकडे असू दे आणि तू सगळ्या डिपार्टमेंटला मदत कर. आणि माझ्या देवबाप्पांनी खरंच तसं केलंय. मी माझ्या देवाला धन्यवाद देते आणि सगळ्या डिपार्टमेंटला, सगळ्या म्हणजे फुटेज करणारे, सगळे पाठलाग करणारे, सगळ्या डिपार्टमेंटचे मनापासून मी आभार मानते की हा मोठा अनुभव ह्या नाशिक शहरामध्ये मी आले, माझं नुकसान झालं पण ते भरून तुम्ही आठ दिवसाच्या आत मला दिलं. मनापासून मी तुमचे आभार मानते आणि तुमचे ऋणी राहील मी सर्वांचे की प्रत्येकाने आपापल्या क्षेत्रामध्ये खूप चांगली भूमिका केली आहे. आणि पुण्यासाठी एक मी मोठा हा कित्ता घेऊन जाईल की इकडच्या डिपार्टमेंटमध्ये मला खूप फरक जाणवला जो आमच्यापेक्षा वेगळा आहे. म्हणून मनापासून मी तुमचे आभार मानते. आणि ज्यावेळेस आहिरे सरांनी मला काल सांगितलं त्यावेळेसुद्धा माझे हातपाय खूप लटपट होते, कारण माझं बी पी स्लो झालं आहे, मला बोलायची पण ताकद नाही. मी आता पण ग्लुकॉन डी ऑरेंज पिऊन आलेली आहे. आणि खरंच खरंच खूप मी धन्यवाद देते सर्वांचे. असंच कामं तुम्ही करा आणि सगळ्या पब्लिकसाठी म्हणा, समाजासाठी तुम्ही एक कित्ता बना. मी सर्वांना तुमच्यासाठी सर्वांना एक थंब दाखवते की एक चांगलं काम केल्याबद्दल धन्यवाद सर्वांचे.